नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग एकोणपन्नास. भ्रमभूतमिदं सर्वं किंचिन्नास्तीति निश्चयी अलक्ष्य स्फुरणशुद्ध स्वभावेनैव शाम्यति. शुद्धस्फुरणरूपस्य दृश्यभावमपश्यतः क्व विधिः क्व च वैराग्यं क्व त्यागः क्व शमोऽपि वा. स्फुरतोऽनन्तरूपेण प्रकृतिं च न पश्यतः क्व बन्धः क्व च वा मोक्ष क्व हर्ष क्व विषादिता. बुद्धिपर्यंत संसारे मायामात्रं विवर्तते. निर्ममो निरहंकारो निष्कामः शोभते बुधः. अक्षयं गतसंतापम् आत्मनं पश्यतो मुनेः क्व विद्या च क्व वा विश्वं क्व देहेऽहं ममेति वा. राजा जनका, फुटला बरं आता भ्रमाचा भोपळा फुटला. आता जग म्हणून काही खरी वस्तूच नाही असा तुझाही निश्चयच झाला. ज्याला त्या अलख निरंजन परमतत्वाचे विशुद्ध स्फुरणच सर्वत्र दाटलेलं जाणवतं तो स्वतः सहजच संपून जातो. तेव्हा आता तूही तसाच संपून विरून गेलास बघ. बस आता उठते तेही आत्मस्फुरणच आणि ते निमालं की नुसता आत्मसागरच. असं सर्वत्र आत्मतत्वच पसरलेलं आहे. आता तुला दृश्य म्हणून वेगळं काही भासणारच नाही. तरंग उठले तर पाणीच, तसं दृश्यही आत्मारामच गिरे झाले. तेव्हा आता कसला आचार उपचार तू पाळणार आहेस, कसला विराग धरशील? आत्मतत्वच सगळं काही आहे हे तुला आता स्थिरचराचर सारखं अखंड रसपणे जाणवतच आहे. तर आता त्याग कसला, कुठे आणि केव्हा करणार? मन, इंद्रिय, मी, माझं जीवन ही परिभाषा होती तोवर संयमन दमनाचा आटापिटा होता. राहिलं आहे का त्यातलं काही शिल्लक? मग आता काय नेमून टाकणार आहेस आणि कशासाठी, कोणासाठी? या अमर्याद पसरलेल्या सृष्टीत अंतरहितपणे तुझ्याच चेतना स्फुरणांच्या कळ्या उमलतायत. जिथे नजर टाकशील तिथे चैतन्यमय तूच तू भरलेला तुलाच भेटतो आहेस. आता त्रिगुणात्मक पांचभौतिक जड त्रिपुटीयुक्त प्रकृती गायबच झाली, हरवली, साफ नाहीशी झाली. तीच बनली होती तो माईक बंध, तिनेच मोक्षाचाही व्याप मागे लावून दिला.
ती होती तोवर सारखं आनंदाने वर जाणं, दुःखाने खाली पडणं, हा जीव घेणा खेळ परमसत्य आनंद सम्राट अशा तुला घेरून टाकत होता ना. आता नाही ना ते काही उरलं. राजा, आता तू म्हणून मी कोणाला हाक मारू? बंधमोक्षाची चर्चा तरी कोणाशी करू? आता सगळंच संपलं बघ. हा आत्मप्रकटनाचा सोहळा घडेपर्यंत मायेचं राज्य चालतं. तोपर्यंतच मी, तू, अहम, मम इत्यादींचा संसार नुसता गजबजलेला असतो. पण स्वरूपाचा प्रकाश तुझ्यातून आता ओसंडतो आहे. अहम मम सारं काही गळून गेल्याने अत्यंत निष्काम, अत्यंत आत्मसंतृप्त असं तुझं सुंदर दर्शन मला घडतंय. या साऱ्या सृष्टीची शोभा तुझ्या शुद्ध बुद्ध मुक्त अस्तित्वात एकवटली आहे. आपल्या निरंतर मननाच्या साधनेने तू मृत्यूच्या पलीकडे असणारे आणि सर्व दुःखांचा अंत ज्याच्या प्राप्तीने होतो ते आत्मस्वरूप अनुभवलंस. आता आणखी ब्रह्मविद्या ऐकायला नकोय, मनन करायला नकोय. तुझं अस्तित्वच ब्रह्ममय झालं. आतही ब्रह्म आणि बाहेरही तेच. हे एक जग आहे, त्यात मी देहरूपाने वावरतोय. हे माझं गृहदारादी आहेत. या साऱ्या संकल्पनांचा क्षय होऊन अक्षय ब्रह्मच आता विराजत आहे. <clears throat> निरोधादीनि कर्माणि जहाति जडधीर्यदि मनोरथान् प्रलापांश्च कर्तुमापनेत्य तत्क्षणात् मन्दः श्रुत्वापि तद्वस्तु न जहाति विमूढताम्. निर्विकल्पो बहिर्यत्नादन्तर्विषयलालसः ज्ञानाद्गलितकर्मायो लोकदृष्ट्यापि कर्मकृत् नापनेत्यवसरं कर्तुं वक्तुमेव न किंचन. क्व तमः क्व प्रकाशो वा हानं क्व च न किंचन. निर्विकारस्य धीरस्य निरातङ्कस्य सर्वदा क्व धैर्यं क्व विवेकित्वं क्व निरातङ्कतापि तङ्कतापि वा अनिर्वाच्य स्वभावस्य निस्वभावस्य योगिनः. न स्वर्गो नैव नरको जीवन्मुक्तिर्न चैव हि बहुनात्र किमुक्तेन योगदृष्ट्या न किंचन. नैव प्रार्थयते लाभं नालाभेनानुशोचति. <clears throat> धीरस्य शीतलं चित्तम् अमृतेनैव पूरितं.
न शांतं स्तौति निष्कामो न दुष्टमपि निंदति समदुःख सुखस्तृप्त किंचित् कृत्यं न पश्यति धीरो न द्वेष्टि संसारम् आत्मानं न दिदृक्षति हर्षामर्षविनिर्मुक्तो न मृतो न च जीवति निस्नेह पुत्रदारादौ निष्कामो विषयेषु च निश्चिन्तः स्वशरीरेऽपि निराशः शोभते बुधा. <clears throat> राजा, तुला मी अनेक उदाहरणं देऊन मूढत्वाचे वर्णन सांगितलं, कारण हे मूढत्व लौकिकातल्या यशाने, सुखवस्तूपणाने, समृद्धीने झाकलेलं असतं आणि संसार सुरळीत होण्याच्या ते कदाचित आडही येणार नाही. पण राजा जनका, इथे आपण सर्वोत्कृष्ट ब्रह्मविद्येतलेही सर्वोत्तम अधिकार प्राप्त होण्याविषयी सांगोपांग चर्चा करतो, तेव्हा त्या अधिकार प्राप्तीला बाधक आणि सहजासहजी लक्षात न येणारे अहमभावाचे अनेक पैलू उजेडात आणणं मला भाग पडलं. माझ्यासारखा असंग मुनी कोणतीच गोष्ट स्वार्थासाठी करत नाही, तेव्हा समाजातल्या विशिष्ट वर्गाची निंदा करणं हा माझा उद्देश असूच शकत नाही. पण पुष्कळ वेळा सुस्थितीत राहणारे <clears throat> बाह्यतः साधे सुसंस्कृत आणि बुद्धिवादी जन परमार्थदृष्ट्या मूढ संज्ञेच्या योग्य का ठरतात हे सर्वोच्च परमार्थ चर्चा करताना अधिक ठसवून सांगावं लागतं. कारण व्यावहारिक सुख भोगून भोगून त्यांची बुद्धी परमार्थदृष्ट्या फार जड मंद होत जाते. एवढंच नाही तर त्यांना वाटतं की आपण योग, ध्यान, धारणा, मौन आणि चित्तनिरोधाचे विविध प्रयोग करून स्वतःवर व्यवस्थित ताबा मिळवलेला आहे. पण त्या गोष्टी देखील ते कर्तृभावाने आणि कर्ता करण अशा त्रिपुटीतूनच करत असतात. त्यामुळे त्यातून त्यांना मिळणारी स्वस्थता हाही एक भ्रमच असतो. <clears throat> त्यातून त्यांना मिळणारी स्वस्थता ही एक भ्रमच असतो आणि ती स्वस्थता फार अल्पजीवी असते. शिवाय त्या उपायांना कर्म समजून त्रिपुटीतून अंमलात आणल्यामुळे त्या प्रयत्नांमध्ये जराशी ढिलाई आल्याबरोबर त्यांचं चित्त मनोराज्य करण्यात, स्वप्नरंजन करण्यात, स्वतःविषयी प्रतिमा रंगवण्यात तत्काळ रमून जातं. निर्वासनता आणि आत्मविवेकाची तीव्रता सातत्याने करून कर्तृभोक्तृभाव नष्ट करणारी साधना त्यांना घडलेलीच नसते आणि तशी तीव्र ब्रह्मभावना करण्याची त्यांना इच्छा नसते.
म्हणून तर हे संसार सुखी मूढ असंख्य वेळा त्या ब्रह्मवस्तूविषयी ऐकूनही आपलं मूढत्व, मंदत्व, साधनेविषयी जडत्व अजिबात सोडत नाहीत. त्यामुळे सुखी संसारात आपण आणि आपल्या मुलाबाळांनी देखील अगदीच व्यसनी, उथळ आणि अतिभोगी होऊ नये म्हणून योगादी साधनांचा कवायतीसारखा, कसरतीसारखा अवलंब करून बाहेर उपशमाचा, आपण किती स्वस्थ आहोत, अविषयी आहोत, संकल्प विकल्प रहित आहोत असा नुसता आभास निर्माण करत असतात आणि आत मनात मात्र अतिभयंकर कधी न संपणारी विषय लालसा दृढ घट्ट धरून ठेवत असतात. या उलट परमतत्वाचं ज्ञान होऊन त्यातच रमलेला महामुनी कर्तृभावापासून पूर्ण मुक्त झाल्यामुळे वर वर योगादिकांचा, ज्ञानीपणाचा काहीही प्रयत्न करताना दिसणार नाही. उलट साधीसुधी जीवन भूमिका निभावताना कर्माने तो वेढलेलाच आहे असं वाटेल. लोकदृष्ट्या वर सांगितलेले मूढच साधू म्हणून मिरवत असतील, पण ह्या बाह्यतः कर्म करणारा ज्ञानीच खरा गलित कर्म असतो. त्याला फक्त एवढंच ठाऊक असतं की कर्म कोणतंही असो, भूमिका कोणतीही असो, आत्मरतीचा महोत्सव जीवनात सदैव रंगलेला असला म्हणजे झालं. त्याला बारा महिने एक आत्मऋतूच असतो, पण त्याच्याविषयी शब्दात तो काय बोलणार? आणि त्यात रमलेला असता इतर कोणत्या गोष्टीत तो सक्रिय भाग घेईल? तेव्हा जनामध्ये रूढ असणाऱ्या गोष्टी करत बसण्याने मी अमुक हेही त्याला काही मिळवायचं नाहीये आणि वरच्या मूढांप्रमाणे त्याला निर्विकल्पतेचा मुखवटाही नको आहे. अशा तऱ्हेने जे काही आत्मरत धीराचं जीवन आहे त्यात आता सर्व द्वैत आणि सर्व द्वंद्व गळून गेले. त्यात अविद्येचा अंधारच नाही, तेव्हा जे उरलं त्याला प्रकाश म्हणण्याची गरज नाही. स्वरूप प्राप्ती म्हणजे अत्यंत विशुद्ध निर्विकल्प अशा आपल्या मूळ आत्मस्थितीत सदैव स्थित असणे. त्यात बसून राहण्याने दुसरं काही आपण गमावतोय किंवा कशाला तरी वंचित होतो असं नाही. त्यात सगळे विकार गळून पडतात, अव्यवस्था संपते, भय आणि इतर सर्व विकारांचा अंत होतो. जे वाईटच होतं, घातक होतं, मृत्यूकारक होतं, ते संपणं यात हानी कसली?
उलट असं ज्ञानित्व प्राप्त होणं, असा धीर मनुष्य सदैव बनून ह्याच मृत्यूलोकात ब्रह्मामृत वर्षावात सदैव भिजत राहणं यासारखं दुसरं भाग्य नाही. व्यवहारात कोणते तरी एक यश प्रचंड प्रमाणात मिळालं तरी त्या माणसाचं खूप नाव होतं. एखादा उत्तम नट, गायक, विद्वान, शूरवीर यांना इतका मान मिळतो की जणू काही त्यांच्यात कुठलं अल्पत्व उरलेलंच नाही. पण हा गतानुगतिक लोकांचा भाबडा स्वभाव असतो की विशिष्ट गुणांचा गवगवा करायचा, त्याचा अतिस्तोम करायचं, ही एक समाजाची प्रवृत्ती असते. पण त्या तऱ्हेच्या यशाला, मानसन्मानाला माझ्यासारखे यती भाग्य मानू शकत नाहीत. माझ्यासारखे यती त्या यशाला, त्या मानसन्मानाला भाग्य मानू शकत नाहीत, कारण त्यात अहंगंड वाढतो. तो मनुष्य यशाने बेभान होऊ शकतो. शिवाय दुर्दैव, दैन्य, रोग, दारिद्र्य, वार्धक्य, नातेवाईकांचे मृत्यू इत्यादी धक्क्यांनी तो साफ कोलमडून पडतो. त्याचं मन अल्पत्वात अडकलेलं असतं. त्या तऱ्हेच्या जगण्यात आत्मानुभूतीची समग्रता, दिव्यता, विषयांचं अलोलुपत्व, अहेतुक करुणा याचा पूर्ण अभाव असतो. त्यात भयाचे, आतताईपणाचे अंकुर कायम असतात. म्हणून ब्रह्मज्ञानी धीराच्या निर्विकारतेची तुलना अशा तऱ्हेच्या लौकिक पातळीवरच्या यशस्वी माणसाशी होऊच शकत नाही. त्या धीराचं वर्णन वाचेने करणं केवळ अशक्य आहे. प्रकृतीचा प्रांत ओलांडून जो सदैव ब्रह्मरूपाशी युक्त झाला, ते ब्रह्म हाच ज्याचा स्वभाव बनला, त्याला धैर्य, विवेक आणि निर्भयता यांचा एकसारखा पाठपुरावा करावा लागत नाही. आकाशात जसं वायूचं चलन नैसर्गिकपणे चालू असतं, कुठे जग ढग जमा व्हावे, कुठून ते पांगून दूर जावेत, हे सगळं एका अज्ञात अशा सुसूत्रपणाने घडत असतं. मुद्दाम कोणी त्या ढगांना ढकलणं, वायूला प्रवाहित करणं वगैरे घडवून आणावं लागत नाही. त्याप्रमाणे ज्या चित्तात ब्रह्माचे दृढ अवतरण झाले त्या चित्ताला त्याची पूर्व प्रकृती बांधून ठेवू शकत नसल्यामुळे तद्विरोधी गुणांचं बळ ओढून आणून उभं करावं लागत नाही.
अशी यौगिक जीवनशैली ज्याला प्राप्त झाली, ज्यात स्वरूपाचा क्षणमात्रही वियोगच नाही, त्या जीवनाला स्वर्ग अथवा मुक्ती मिळवायची आहे किंवा नरकाला टाळायचं आहे असंही काहीच उरत नाही. सदैव वाहत राहणं हे जसं नदीचं जीवन, तसा तो योगी सदैव ब्रह्मरत असतो. याहून अधिक काही बोलताच येत नाही. अमृताच्या तुडुंब भरलेल्या डोहासारखे त्याचे चित्त निरंतर तृप्तीने ओसंडत असतं. लाभासाठी तळमळ कशी होते हे विषयी माणसाला पूर्ण ठाऊक असतं. तेव्हा लाभासाठी तळमळच नाही आणि अलाभानी हिरमुसणं नाही म्हणजे केवढी उत्कृष्ट शीतलता त्या योग्याच्या चित्तात वसत असेल याची कल्पना विषयी माणूस स्वतःच्या तळमळीवरून मला वाटतं चांगलीच करू शकेल. कारण लाभासाठी खटपट करणे, तळमळत राहणे, क्लुप्त्या लढवणे आणि अप्राप्तीने भयंकर दुःखी होणं, निराश होणं हेच तर विषयी माणसाचं जीवन असतं. म्हणून राजा, त्या धीराचं वर्णन करताना मधून मला ह्या जगात सर्वत्र आढळणाऱ्या अगदी उलट्या स्थितीचं उदाहरण वापरून बोलावं लागतं. त्या धीराची आता स्वरूपस्थित दशा इतकी अढळ, निस्तरंग, प्रशांत आणि सम असते की त्याला एकसारखं चांगल्याचं कौतुक आणि वाईटाचा द्वेष करण्याचीही आवश्यकता वाटत नाही. जगातल्या द्वंद्वावरून नजर काढून घेऊन त्याने ती स्वतःच्या सहज स्थितीत गुंतवून टाकली. त्यामुळेच वैयक्तिक सुखदुःख, हवं नको, कार्य अकार्य असलं काहीही त्याच्या सम अभेद्य चित्तभूमीला डळमळवू शकत नाही. ज्याला स्वरूपाव्यतिरिक्त काहीच उरलेलं नाही तो संसार म्हणून आता कशाचा आणि कशासाठी द्वेष करणार? राजा, मी सुद्धा तुला पूर्ण आत्मविवेक बांधण्यासाठी जरी असंख्य उदाहरणं देऊन संसारी माणसं कशी वागतात, ती आत्मसुखाला कशी वंचित होतात हे कितीही सविस्तर एकसारखं सांगितलं तरीही ते मला त्यांचा द्वेष वाटतो म्हणून नाही, तर तुला स्वरूपात सुदृढ ऐक्य प्राप्त व्हावे म्हणून. आणि आता तुलाही ते आत्मसंतृप्तीचं जीवन प्राप्त झाल्यावर तूही जाणतोसच की खरोखर आपण दोघंही संसाराचे द्वेषीही नाही किंवा आत्मप्राप्तीची दर्शनाकांक्षा काही आपल्यात बाकी आहे असंही नाही. म्हणूनच तर खरं म्हणजे आता या जगात हर्षाने उंच चढून जाणं, दुःखाने कोसळणं हा प्रकार आपल्या बाबतीत घडतच नसल्यामुळे या जगाच्या व्याख्येनुसार आपण मृतच असल्यासारखे आहोत म्हण, किंवा असं म्हण की जगणं आणि मरणं आपल्याला सारखंच होऊन गेलंय. कारण आपण सदैवच त्या तऱ्हेच्या जगण्याच्या जे मृतवत असतं मृतवत जगण्याच्या, ज्यात ब्रह्मानुभवाचे अमृत सिंचन नसते, त्या मृतवत जगण्याच्या अतीत असलेल्या अलौकिक विश्वात हर्षामर्ष विमुक्त होऊन चित्सुखदशेत वावरत असतो. राजा, आता तुला पुत्र, धन, पत्नी किंवा कोणत्याच विषयांचा मोह ग्रासणार नाही. तेल संपलं की दिवा विझतो, तेल संपलं की दिवा विझतो आणि आसक्तीचे, स्नेहाचे संमोहन संपलं की जीव पक्षी संसारातून उडून जातो, मुक्त होतो. तसा आता तू ह्या शरीरात असलास तरी बोधस्वरूप अशा तुझ्या तुला संसाराचे पाश बांधणार नाहीत, चिंता ग्रासणार नाहीत, आशा खुणावणार नाहीत आणि घराच्या पिंजऱ्याच्या मनाने तू कधीच अडकणार नाहीस. राजा, मुक्तीच्या सिंहासनावर तू सदैव शोभून दिसतोयस. तू शुद्ध, बुद्ध, मुक्त आहेस. तू शुद्ध, बुद्ध आणि मुक्त आहेस. या भागात इथेच थांबू. नमस्कार.